काल लाल किल्ल्यामध्ये झालेल्या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महत्त्वाची भूमिका जाहीर केली, महत्त्वाची घोषणा जाहीर केली. आग्र्याच्या भेटीत छत्रपती शिवाजी महाराजांना ज्या कोठीत ठेवलं होतं त्या ठिकाणी मोठं एक संग्रहालय त्या ठिकाणी उभं करणार आणि ते उभं करण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी चक्क आईची शपथसुद्धा घेतलेली आहे. आता मीना बाजार कोठी ही महाराष्ट्राला मी पहिल्यांदा दाखवतोय, न्यूज 18 लोकमतवर हे पहिल्यांदा. माझ्या पाठीमागे जे दिसतंय हीच आहे मीना बाजार कोठी, ज्याच्यावर सांगितलं जातं, ज्या पद्धतीने रिसर्च झाले इतिहासामध्ये, उत्तर प्रदेश सरकार असेल, महाराष्ट्र सरकार, या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना कैदेत ठेवलं असावं अशा पद्धतीच्या एका मतावर UP government या ठिकाणी आलेलं आहे आणि यासाठी उत्तर प्रदेशातील मोठे इतिहास संशोधक या ठिकाणी जे आहेत कामाला लावले होते आणि त्यांनी एक निष्कर्ष काढला की या कोठीमध्ये कदाचित शिवाजी महाराजांना ठेवलं गेलं होतं. मात्र या ठिकाणी 35 एकरचा हा परिसर आहे, मीना कोठी बाजार. 35 एकरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना कैदेत ठेवलं होतं अशा पद्धतीचा इतिहास तज्ज्ञांनी एक निष्कर्ष काढलेला. ही कोठी आपण बघू शकतो, राजाराय जयकिशन दास भवन यांच्या नावाने ही कोठी आहे आणि 1857च्या बंडानंतर ही कोठी जी आहे हिचा लिलाव करून ही कोठी विकल्या गेली आणि ती विकल्या गेली ती राजा राय जयकिशन यांना. 1857च्या बंडानंतर इंग्रजांनी ही कोठी सोडली आणि या कोठीचा ऑक्शन करून ती जी आहे राजा राय किशनदास भवन यांना दिलेली आहे. आता या ठिकाणी जे स्ट्रक्चर दिसतं आहे हे स्ट्रक्चर जवळपास 1666 स्ट्रक्चर नाही आहे. छत्रपती शिवाजी महाराज 1666ला आग्र्यामध्ये आले होते, त्यावेळेस हे स्ट्रक्चर नाही, त्यानंतर हे बांधलं गेलेलं आहे. मात्र जमीन ती आहे की ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना ठेवलं होतं असं सांगितलं जातं. आपण बघू शकतो इकडून जवळपास 20 ते 25 एकरचा हा परिसर आहे मीना कोठी बाजारचा आणि इकडून सुद्धा कमीत कमी 15 ते 20 किलो एकरचा परिसर आहे जो कोठी मीना बाजार नावाने प्रसिद्ध आहे. आता 35 एकरच्या जमिनीमध्ये या हवेलीमध्ये किंवा या ठिकाणी छत्रपतींना कैदेत ठेवलं गेलं असावं असा निष्कर्ष उत्तर प्रदेशाच्या इतिहास तज्ज्ञांनी काढलेला आहे. आपण या ठिकाणी बघतोय ही जागा जी आहे आता एका ट्रस्टच्या ताब्यात आहे आणि त्या ट्रस्टसोबत बघतोय आपण Vinod Patil ज्यांनी जो कार्यक्रम केला आणि Vinod Patil यांनी 3 वर्षापूर्वी आणि प्रत्येक वर्षी ही मागणी केली होती की छत्रपती शिवाजी महाराजांना ज्या ठिकाणी नजरकैदेत ठेवलं होतं त्या ठिकाणी एक मोठं स्मारक व्हावं. त्या दृष्टीने आज पहिल्यांदा या ज्यांच्या ताब्यात ट्रस्ट आहे त्यांना Vinod Patil यांनी भेट घेतलेली, त्यांच्याकडून बऱ्याच गोष्टीची जी माहिती घेतलेली. आपण Vinod Patil यांच्याशी बोलूया आधी.
दादा, काय म्हणाल की एक मी बघतोय 3 वर्ष सतत येतो आग्र्याला तुमच्यासोबत, तुमचं एक स्वप्न आहे की ज्या ठिकाणी नजरकैदेत छत्रपतींना ठेवलं होतं त्या ठिकाणी मोठं स्मारक व्हावं. काल मुख्यमंत्र्यांनी मोठी घोषणा केली, या ठिकाणचे दोन्ही मंत्र्यांनी सुद्धा सांगितलेले की ही जागा जी आहे ही नजरकैदेची जागा आहे जिथे छत्रपतींना ठेवलं होतं. या जागेवर पाऊल ठेवल्यानंतर तुम्हाला पहिलं काय वाटलं ते सांगा.
निश्चित हा एकदम आम्हाला आनंदाचा क्षण आहे की छत्रपती शिवाजी महाराजांना जिथे नजरकैद करण्यात आलं होतं ती वास्तू किंवा ती जागा आम्हाला बघण्यात आली आणि त्या परिस्थितीचा अनुभव घेतो की महाराजांनी त्यावेळेस कशी मानसिकता असेल, काय महाराजांच्या डोक्यात चालू असेल, किती चातुर्याने महाराज आग्र्यातून निघून गेले, ही ती जागा आहे. आणि मला दुसरा आनंद होतो की ते आमचे पत्रकार बंधू शर्मा साहेब आम्हाला भेटले की जे या परिसरामध्ये अनेक वर्षांपासून राहतात, त्यांच्या ताब्यामध्ये ही वास्तू आहे. तेही आम्हाला सकारात्मक त्यांनी सांगितलं. आम्ही त्यांना विनंती केली की आमच्या माननीय मुख्यमंत्री महोदयांनी घोषणा केली म्हणून आम्ही जागा बघायला आलो. पुढील काय कसं असेल, ही जागा कशा पद्धतीने घेता येईल स्मारकासाठी, त्याच्यावर कायदेशीर चर्चा होईल. पण प्रश्न असा आहे की जागा ही तीच आहे असं अनेक ठिकाणी उलगडा झालेला आहे. याचे कागदपत्र ताब्यात घेतल्यानंतर आम्ही सरकारकडे देऊ आणि आमच्या वतीने आम्ही प्रयत्न करू. पण एक असा विचारही नव्हता केला की अशा ही जागा आपण अनुभवू शकतो की तिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा वावर झालेला आहे, अनेक महिने वावर झालेला आहे, स्वराज्य सोडून वावर झालेला आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला येता येईल. अतिशय भावनिक क्षण हा आमच्या सर्वांसाठी आहे.
निश्चित ज्या पद्धतीने मी तुम्हाला विचारलं की या ठिकाणी किंवा या परिसरामध्ये छत्रपतींना ठेवलं असेल ते 3.5 ते 4 महिन्याचा काळकार असावा 1666मध्ये. काय विचार करत असतील महाराज स्वराज्याबद्दलचा किंवा इथून बाहेर पडण्याबद्दलचा, एक कल्पना करू शकतो.
बघा, काल जसं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी याचा संदर्भ दिला की ताजमहलपेक्षा अधिक लोक याला बघतील, ते त्यांच्या सांगण्यामागचा उद्देश तर हाच होता. आणि आमची जी काही मागणी आहे की तरुण पिढीने नैराश्यामध्ये न जाता, संकट येत असता संकट जाता छत्रपती शिवाजी महाराज कशा पद्धतीने त्या संकटावर मात करून पुढे गेले असतील एवढा जरी विचार केला तर मला वाटतं माणसाला आयुष्यात टेन्शन येऊ शकत नाही.
म्हणजे ज्यावेळेस आपल्या संकट येईल त्यावेळेस महाराजांची ही घटना आठवली गेली पाहिजे, तेवढे धाडस ठेवलं पाहिजे.
निश्चित निश्चित निश्चित. आणि ही घटना काही छोटी नाही आहे. आपण बघितलं इथून गेल्यानंतर स्वराज्याला बळकटी आली. आणि तुम्ही विचार करा ना की आग्र्यासारख्या ठिकाणी जिथे कधीही कोणीच याची तपासणी केलेली नसेल, कशा प्रकारे इथली परिस्थिती असेल, अशा ठिकाणी अनेक दिवस राहून इथून परत निघून जाणे आणि ही ती जागा आहे. म्हणजे महाराजांनी जे काही त्यांचे महत्त्वाचे क्षण आयुष्याचे दिले ती ही ती जागा आहे. त्यामुळे जागा आम्हाला कशी मिळेल याची आता आम्हाला आतुरता लागलेली आहे आणि काही करून ही जागा स्मारकासाठी आम्हाला मिळाली पाहिजे.
मिळवायची. शर्मा साहेब आहेत या ठिकाणी जे ह्या ट्रस्टच्या ताब्यात म्हणजे ही जागा आहे, मालकी आहे ट्रस्टची. शर्मा साहब, क्या इतिहास रहा इस जगह का?
वर्तमान की बात करूं और इस स्ट्रक्चर की बात करूं तो 1836 के लगभग इसका निर्माण हुआ था। अंग्रेज गवर्नर यहाँ उसका रेजिडेंस रहा है और उसके बाद जब अंग्रेज यहाँ से पलायन किए तो राजा जयकिशन दास, जो कि ब्राह्मण थे जाति से, चंदौसी डिस्ट्रिक्ट मुरादाबाद के रहने वाले, उन्होंने इसको ऑक्शन में अंग्रेज़ों से खरीद लिया और विधिवत इसका जो मालिकाना हक है वो राजा जयकिशन दास के पास पहुंच गया और वर्तमान समय में उन्हीं के परिवारीजनों से जो एक ट्रस्ट का संचालन करते हैं वो आज तक उनके पास है।
सर, जैसे हमने पहले आपसे बात की तब आपने बड़ा कड़क शब्द में हमें बताया कि छत्रपति सिर्फ आपके नहीं हैं, छत्रपति हमारे भी हैं। क्या भावना है छत्रपति के बारे में? आप पढ़े लिखे, मतलब आप लोगों में घूमते हो, लोग क्या सोचते हैं छत्रपति के बारे में?
छत्रपति शिवाजी को अगर मैं ये कहूँ कि उनके बारे में जैसे सूर्य अपनी आभा से संपूर्ण विश्व को आलोकित करता है, दैदीप्यमान करता है, तो छत्रपति शिवाजी कुशल नेतृत्व, कुशल वक्ता, कुशल प्रशासक, और मैं अतिशयोक्ति नहीं हूँ कि हिंदवी राज्य की जो संरचना, जो स्वप्न उन्होंने देखा और हिंदवी राज्य की स्थापना की, आज उसी को लेके संपूर्ण हिंदुस्तान और इस हिंदुस्तान के बाहर सीमाओं अन्य देशों में रहने वाले जो हिंदुस्तानी हैं, जिनकी रगों में इस माँ भारती का रक्त अगर दौड़ रहा है, तो उनके लिए छत्रपति शिवाजी और उनका परिवार, माँ जीजाबाई से लेके और उनके वंशजों तक, वो सभी पूजा की योग्य हैं, क्योंकि उन्होंने इस देश को जो दिया, अपने रक्त की एक एक बूंद इस हिंदवी राज्य के लिए अपने संपूर्ण और समर्पण कर दी। ऐसे छत्रपति जिसका नाम के आगे छत्र लगा हो, और छत्र जिसके नाम के लगा होता है फिर वही पति कहलाने का अधिकारी होता है। ऐसे छत्रपति शिवाजी जिनके नाम में शिव भी हो, और शिव अगर संसार की रक्षा के लिए अगर जहर को पी सकता है और समय पड़ने पर दुष्टों का नाश भी कर सकता है, उसी अंश को हम छत्र शिवाजी कहते हैं।
सर, अभी जितना 1, 2, 3 घंटे से हम लोग बात कर रहे हैं, वो इन्होंने अपनी बात रखी आपके सामने, आपने भी काफ़ी यहाँ पर इंफॉर्मेशन दी। कैसा होगा अगर इस ज़मीन पर छत्रपति का स्मारक बने?
नहीं, अच्छा हुआ।
इतिहास, मैंने जैसा बताया ना कि इतिहास के कुछ पन्नों को अभी और कुरेदना पड़ेगा और कुरेदते हुए अगर सब कुछ अच्छा रहा तो आगरा के, ख़ासतौर से आगरा के लिए बहुत गौरव का विषय होगा और यहाँ के नागरिकों के लिए बड़ा गौरव का विषय होगा। लोग अगर ताजमहल देखेंगे तो एक बार छत्रपति शिवाजी महाराज के भी दर्शन करेंगे।
निश्चित करना भी चाहिए. आपण बघितलं या ठिकाणी की ज्या पद्धतीनं शर्मा साहेबांनी सांगितलेला इतिहास असेल किंवा विनोद पाटलांनी व्यक्त केलेली या ठिकाणची भावना असेल, निश्चितपणे या ठिकाणी आल्यानंतर या जागेवर बोलायचं आहे तुम्हाला, या इकडे. हां.
निश्चित एक ऊर्जेचं स्रोत म्हणजे एक मिळवण्यासाठी तरुणांसाठी ही जागा जर निश्चित मिळाली तर मी समजतो की याच्यापेक्षा मोठं कार्य आयुष्यात असू शकत नाही. त्यामुळे तत्परतेने जागा मिळवण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केले.
काय करायला आता घोषणा तर करून टाकली मुख्यमंत्री देवेंद्र भाऊंनी, आईची शपथ सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी घेतलेली आहे. त्यासाठी कसं सहकार्य भेटलं पाहिजे सगळं?
फडणवीस साहेबांनी अतिशय पोटतिडकीने काल हा विषय मांडला आणि ते एक मोठे शिवभक्त असल्यामुळे त्यांच्या भावना आणि त्यांच्याबद्दलचा आदर काल द्विगुणित झाला. त्याचमुळे आता इथल्या ट्रस्टींशी चर्चा आज आम्ही केलेली आहे. यांचं जे म्हणणं आहे ते मी आता समजून घेतलेलं आहे आणि हे म्हणणं मी जसंच तसं माननीय मुख्यमंत्री महोदयांना सांगणार आहे आणि मी सकारात्मक आहे आणि यांच्याशी चर्चा केल्यानंतर मला एक ठाम विश्वास झालेला आहे की योग्य पद्धतीने जर चर्चा झाली तर ही जागा आता दिल्ली दूर नाही, ही जागा आपण घेऊ, मला विश्वास आहे.
निश्चितपणे विश्वास आहे, कारण ट्रस्टसुद्धा आपण बोलताना किती पॉझिटिव्ह होती, शिवाजी महाराजांबद्दल त्यांच्या मनात आस्था आहे. म्हणूनच शर्मा साहेबांनी आल्या आल्या आम्हाला हे सुनावलं की आमची आस्था आहे, आम्हाला ही जागा पाहिजे. त्यावेळी शर्मा साहेब म्हटले की ही जागा ही शिवाजी महाराजांसाठी सगळ्यांसाठी आहे, शिवाजी महाराज कुणाची एकट्याचे नाहीत. हे ऐकून मला सुद्धा आनंद वाटला की छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल फक्त महाराष्ट्रातच प्रेम नाही तर आग्र्यात सुद्धा किंवा जगातल्या अनेक ठिकाणी या ठिकाणी प्रेमी आपल्याला छत्रपतींबद्दल दिसत आहे. मात्र 3.5 ते 4 महिन्याच्या कार्यकाळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी किती विचार केला असेल या जागेवर बसून, किती योजना आखल्या असतील, किती ते चिंतेत असतील, किती काळजीत असतील, पण या सगळ्या गोष्टींवर, या सगळ्या संकटावर मात करून त्यांनी इथून सुटका करून घेतली आणि स्वराज्याचा एक नया इतिहास रचल्याचा आपण बघतोय. सिद्धार्थ गोदाम, न्यूज 18 लोकमत, आग्रा.